Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
शुक्रवारी राज्यभरात शेतकऱ्यांचा सोहळा म्हणून ओळखला जाणारा बैलपोळा मोठ्या भावनिक वातावरणात साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांसाठी बैल हा केवळ जनावर नसून त्यांच्या आयुष्याचा अविभाज्य साथीदार असतो. कडक उन्हात, मुसळधार पावसात, चिखलात आणि कडाक्याच्या थंडीत शेतकरी पिकासाठी कष्ट करतो. तर या कष्टाच्या वाटचालीत बैलही तितकाच खंबीरपणे त्याच्यासोबत उभा असतो. त्या श्रमाचे ऋण मान्य करून शेतकरी आजच्या दिवशी आपल्या बैलांना पूजन, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. वैजापूर तालुक्यातील लाखखंडाळा येथे पहाटेपासूनच शेतकरी बांधवांनी आपल्या बैलांना स्नान घालून डोळ्यात काजळ, अंगावर तेल, झगमगणारे रंगीत झुले, गजरे, हार व मोत्यांच्या माळांनी सजवले होते. काही ठिकाणी तर बैलांच्या शिंगांवर रंगीत रंगकाम करून त्यांना उठावदार रूप दिले. गावोगावी ढोल ताशाच्या गजरात व पोळा पोळा या जयघोषात मिरवणुका निघाल्या. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना गोडधोड खाऊ घालतो. त्यांच्या श्रमाची कदर म्हणून त्यांचे तोंड गोड केले जाते. माझ्या शेतातील धान्य पिकवणारा खरा शेतमित्र म्हणजे माझा बैल, असे म्हणून अनेक शेतकऱ्यांच्या डोळ्यात आज पाणी तरळले दिसले. गावोगावी लोकनृत्य, कीर्तन, भजन यांसारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी सण अधिक रंगतदार केला जातो. बैलगाडा शर्यती, पारंपरिक खेळ, महिलांसाठी रांगोळी स्पर्धा आणि मुलांच्या खेळांनी वातावरण मंगलमय झाले. शतकानुशतकं शेतकऱ्यांच्या आयुष्याचा आधार असलेल्या बैलांच्या सेवेला मानाचा मुजरा देत हा दिवस असल्याने बैलपोळ्याचे महत्त्व केवळ उत्सवापुरते मर्यादित न राहता श्रम, निसर्गाशी नाळ आणि माणूस जनावरांतील नातं जिवंत ठेवणारा संदेश आज गावोगावी अनुभवायला मिळाला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.